निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. Sangamner तालुक्यातील साकूर येथे काल दुपारी पाच दरोडेखोरांनी बंदुकीचा धाक दाखवत सोन्याचं दुकान लुटणाऱ्या पाच लुटारूंपैकी दोन लुटारूंना पकडल्याची माहिती प्राप्त झाली आहे. यावेळी एक व्हिडिओ जो आहे तो समोर आलाय. विशेषतः भर दिवसा गजबजलेल्या ठिकाणी ही घटना घडली आहे. साकूरमध्ये एकच या घटनेनंतर खळबळ उडाली होती. तसेच हा संपूर्ण थरार जो आहे तो सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. दुकानाबाहेर येऊन या दरोडेखोरांनी हवेत फायरिंग करत तेथूनच ते पसार झाले होते. या दरोडेखोरांना पकडण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेसह पारनेर पोलीस व घारगाव पोलीस यांची वेगवेगळी पथकं या ठिकाणी रवाना केली होती. दरम्यान पाच दरोडेखोरांपैकी दोन दरोडेखोरांना पारनेर तालुक्यात जेरबंद करण्यास पोलिसांना मोठं यश मिळालंय. यापैकी एक दरोडेखोर बारामतीचा असल्याची माहिती समोर येते. तसेच मोटारसायकल ही ताब्यात घेण्यात आली आहे. उर्वरित तीन दरोडेखोरांचा शोध सुरू आहे. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर, पारनेर पोलिसांसह घारगाव पोलिसांच्या संयुक्त कारवाईला प्रचंड मोठं यश प्राप्त झालं आहे. त्यामुळं आता या पोलिसांचं नागरिक कौतुक करत आहेत. दुपारी पावणे दोनच्या सुमारास सोनाराची दुकान फोडली होती. बंदुकीचा धाक दाखवत हवेत गोळीबार करत साकूर गावात दहशत निर्माण केली होती. घारगाव पोलिसांनी घटनेची माहिती मिळताच तातडीनं तपासाची चक्र फिरवली. यावेळी कर्तबगार पोलीस प्रमोद गाडेकर व संतोष बोडखे यांनी या चोरांचा पाठलाग सुरू केला. पारनेर तालुक्यातील वासुंदे शिवारात जंगलात हे लपलेले होते. पारनेर पोलीस, घारगाव पोलीस व स्थानिक गुन्हे शाखा यांच्या संयुक्त कारवाईनं दोघांच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले. तर बाकी दरोडेखोरांचा तपास अद्यापही सुरू आहे. Rajsatta News bureau, Sakur.